H T News India, सच के साथ।
वर्धा शहरात अभिजात मराठी भाषा सप्ताहानिमित्त यशवंत महाविद्यालय आणि महाराष्ट्र राज्य विश्वकोश निर्मिती मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने एक प्रेरणादायी कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचे आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे यांनी मराठी समाजाला संदेश दिला, मराठी भाषिक असल्याचा अभिमान जागृत ठेवा. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समीर देशमुख तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर भगवान फाळके, डॉक्टर गिरीश ठाकरे आणि डॉक्टर प्रमोद नारायणे उपस्थित होते. डॉक्टर शोभणे यांनी सांगितले की मराठी भाषा ही आपल्या संस्कृतीचा, ज्ञान परंपरेचा आत्मा आहे आणि मराठी विश्वकोशाच्या माध्यमातून ज्ञानाचा प्रसार सुरू आहे. या कार्यक्रमात डॉक्टर शोभणे आणि डॉक्टर फाळके यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर प्रमोद नारायणे, सूत्रसंचालन राखी राठोड आणि आभार प्रदर्शन वैष्णवी गोहणे यांनी केले. मराठी भाषेचा गौरव आणि अभिमान जपणारा हा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला. H T News bureau report, Wardha.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.